सुटला 27 सुटला आणि 27 मध्ये लढत चालू आहे.
27 पळतोय खटावकरांच्या 7-12 मैदानातला. एक तास पलटी केलं एकानं, थोडासा आड्याला या ठिकाणी बुचकुळ्यात पडला, परंतु परत गती घेतली. आता काय होतोय, मागं गाडीवर लक्ष द्या, इकडे बॅरिकेटला चिटकून उभं राहिलेले, पुढे लक्ष दे, शिपूट चावणार. तो सुद्धा चुकला आणि तुला असा आहे बापानं जर तुडवला तर तू काय करशील? चूक होत असते.
या ठिकाणी या रायफल आणि भीष्मा बैलाचे छोटे मालक राजवीर सुजी जगदाळे, जगदाळे ज्वेलर्स, पुसेगाव बिदान याच्या या ठिकाणी प्रत्येक ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 27चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती प्रसन्न श्री आकाश वालेकर, ग्रामपंचायत सदस्य, नरेगाव पुणे, ESP group Maval Mulshi या गाडीचा 1 नंबर आला विजेता बैलगाडी मालका.